जागतिक महिला दिनानिमित्त खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी केला उत्कृष्ट कर्तबगार महिलांचा समारंभपूर्वक सन्मान. जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेतर्फे शिक्षिकांना ज्ञानज्योती पुरस्कारांचं वितरण. जागतिक महिला दिनानिमित्ताने dhule शहरात स्वयंसिद्धा जिल्हास्तरीय सरस वस्तू विक्री व प्रदर्शन सुरू. आणि SNDT महिला विद्यापीठ संलग्नित महिला महाविद्यालय dhule येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ. जागतिक महिला दिनानिमित्त dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई दिनेश बच्छाव यांच्या वतीने समाजातील विशेष नाविन्यपूर्ण व उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार 2025ने सन्मान करण्यात आला. हा सन्मान सोहळा मनमावन बँक्वेट हॉल, गल्ली नंबर 6, पवनपुत्र व्यायामशाळेजवळ, dhule येथे पार पडला. याप्रसंगी मंचावर dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई दिनेश बच्छाव, dhule मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, माजी महापौर कल्पना महाले, अप्पर तहसीलदार dhule शहर वैशाली हिंगे, महिला जिल्हाधिकारी तेजस्विनी नरवाडे, माणिकराव पानगव्हाणेकर, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, congres नेत्या प्रतिभा शिंदे, श्री शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा अलका बियानी, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, प्राध्यापक बाबा हातेकर, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी प्रास्ताविकातून मांडली. आज समाजात स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. अनेक महिला आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून स्वतःची स्वतंत्र ओळख आणि योग्यता सिद्ध करीत आहेत. अशा महिलांचा सन्मान होणं हे महत्त्वाचं आहे. त्यातूनच इतर महिलांना देखील प्रेरणा मिळते. या उदात्त भावनेतून सत्कार समारंभ आयोजित केल्याचं खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव म्हणाल्या. कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, congres नेत्या प्रतिभा शिंदे, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि मानवस्त्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदिका पूनम बेडसे यांनी केलं.
पाणीचा अहवाल काल आपल्या अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे, तो जर आपण वाचला तर आपल्या असं लक्षामध्ये येईल की या महाराष्ट्रामधल्या 18 जिल्ह्यांमधल्या 80% महिला अजूनही अनामिक आहेत. या महाराष्ट्रामधल्या महिलांमध्ये आजही शिक्षणाचं प्रमाण या 18 जिल्ह्यांमध्ये 23% वरती नाही, हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. याच महाराष्ट्रामध्ये, ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, संतांचा महाराष्ट्र म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये आजही बीडमध्ये, जळगावमध्ये महिलांची संख्या ही पुरुषांपेक्षा 123 न कमी आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना आणि पुरोगामी प्राथमिक शिक्षक महिला मंच dhule जिल्हा शाखेतर्फे dhule जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात पुरस्कार वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंचावर साक्रीच्या आमदार मंजुळाताई गावित, डायटच्या प्राचार्या मंजुषा क्षीरसागर, जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी गेंदीलाल साळुंके, पतपेढीचे गटनेते नानूभाऊ खैरनार, प्राथमिक शिक्षक पतपेढीचे चेअरमन रवींद्र बोरसे, गस बँकेचे चेअरमन शिरीष बिरारीस, पतपेढी पॅनल प्रमुख विनोद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून महिला शिक्षिकांच्या कामगिरीचा गौरव करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या समारंभात मान्यवरांच्या हस्ते शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट शिक्षिकांना ज्ञानज्योती पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. तसेच शैक्षणिक क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या शिक्षिकांचा शिक्षण गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. police, महसूल, आरोग्य विभागातील महिला कर्मचाऱ्यांना देखील या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमात एकूण 17 शिक्षिकांना सन्मानित करण्यात आलं. यात मिनल अशोक बोरसे, जिल्हा परिषद शाळा पाटण, तालुका शिंदखेडा, उर्मिला भाऊराव थटवले, जिल्हा परिषद कन्या शाळा लामकानी, तालुका dhule, सरिता किसनराव मुंडे, जिल्हा परिषद स्कूल जळोद, तालुका शिरपूर, सुनीता मधुकर देवरे, जिल्हा परिषद स्कूल सय्यदनगर, तालुका साक्री, कविता किशोर, जिल्हा परिषद स्कूल आर्णी, तालुका जिल्हा dhule, वैशाली दिलीप बच्छाव, केंद्रप्रमुख शिंदखेडा, तालुका शिंदखेडा यांना ज्ञानज्योती पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिक्षण गौरव पुरस्कार प्राप्त शिक्षिकांमध्ये निर्मला सुका कोळी, पदोन्नती मुख्याध्यापिका, विखरण, तालुका शिंदखेडा, पुष्पा सरला पुंडलिक चित्ते, पदोन्नती मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद केंद्र शाळा धाडणे, तालुका साक्री, हेमलता अमृतराव पाटील, केंद्रप्रमुख, केंद्र लोणेश्वरी, तालुका साक्री यांचा समावेश होता. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक संघटनेचे विभागीय सचिव रवींद्र देवरे, जिल्हाध्यक्ष व राज्य प्रभारी संघटक भूपेश वाघ, जिल्हा सरचिटणीस ऋषिकेश काकडे, कार्याध्यक्ष प्रशांत महाले, कोषाध्यक्ष नानू माळी, प्रमुख संघटक कमलेश चव्हाण, महिला जिल्हाध्यक्ष दीपा मोरे, महिला जिल्हाध्यक्ष सरचिटणीस प्रतिभा वाघ, महिला कार्याध्यक्ष सुरेखा बोरसे, महिला कोषाध्यक्ष रंजना राठोड, महिला प्रमुख संघटक वैशाली बच्छाव, जिल्हा उपाध्यक्ष गोकुळ पाटील, किरण चौधरी, गुलाब वाघ, जिल्हा संघटक खुशाल चित्ते, मधुकर देवरे, प्रसिद्धी प्रमुख मुरलीधर नानकर, कार्यकारिणी सदस्य सुमन साळुंखे, भारती बदाने, सुनीता देवरे, दीपक कुवर, हनुमानदास बैरागी, अशोक बडगुजर, गौतम बाविस्कर, ललित वाघ, ईश्वर बैसाने आदींनी परिश्रम घेतले.
अध्यक्ष म्हणून लाभलेल्या आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते सर्वांना पुरस्कार देण्यात आले. तसेच आमच्या डीएडच्या प्राचार्य मंजुश्री क्षीरसागर मॅडम यांनासुद्धा आम्ही सन्मान, कर्तृत्ववान पुरोगामी महिला असं त्यांनासुद्धा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
मी रुपेश वाघ, जिल्हाध्यक्ष, पुरोगामी शिक्षक संघटना. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना आणि पुरोगामी महिला मंचच्या वतीने 8 मार्चच्या जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याचं आज या कार्यक्रमाचं हे 8 वर्ष चालू असताना आजच्या या कार्यक्रमात आदरणीय आमदार गावित मॅडम यांच्या हस्ते शैक्षणिक क्षेत्रात, महसूल, आरोग्य, नंतर police, ST महामंडळातील कर्मचारी अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला भगिनींचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान या केलेला आहे. या निमित्ताने महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेच्या वतीने मी सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ग्रामीण विकास व पंचायत राज विभाग, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जिल्हास्तरीय सरस वस्तू व विक्री प्रदर्शनाचं 8 ते 10 मार्च 2025 या कालावधीत dhule शहरातील गरुड कॉम्प्लेक्समधील डाएट कॉलेज येथे आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन साक्रीच्या आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि फीत कापून करण्यात आलं. तसेच सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांनी केलं. याप्रसंगी dhule जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार तसेच जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी आणि महिला बचत गटांच्या सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रदर्शनात जिल्ह्यातील ग्रामीण भागातील स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन व विक्री होत आहे. स्थानिक महिलांना रोजगार आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्वयंसिद्धा महोत्सवामध्ये एकूण 52 स्टॉल्स लावण्यात आले आहेत. महिला बचत गटांना त्यांनी तयार केलेली उत्पादने विक्री करणे तसेच शहरी बाजारपेठ अनुभवण्याची संधी या निमित्ताने मिळाली आहे.
प्रदर्शनात मिलेट कुकीज, चटणी, लोकरीच्या वस्तू, ज्यूटच्या वस्तू, लाकडी वस्तू, दागिने, लेडीज बॅग, ड्रेस मटेरियल, साड्या आदी वस्तूंचा समावेश आहे. या वस्तू केवळ वैशिष्ट्यपूर्णच नाहीत तर उच्च दर्जाचा देखील आहेत. त्या ग्रामीण कारागिरांचं कौशल्य आणि कारागिरीचं प्रदर्शन करतात. शिवाय घरगुती मसाले, पापड, कुरडई आणि इतर खाद्यपदार्थ विक्रीचे स्टॉल्सही या प्रदर्शनात आहेत. हे स्टॉल अभ्यागतांना अस्सल ग्रामीण स्वादिष्ट पदार्थ चाखण्याची आणि खरेदी करण्याची संधी देतात. या प्रदर्शनाच्या माध्यमातून स्थानिक ग्रामीण महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांनी केलं आहे.
बचत गट उभे झाले शासनामुळे, नवरे पडले मांगन बाया आल्या पुढे, सुधरले आता घरदार बचत गटामुळे. चूल आणि मूल दिसत नव्हता dhule मला जिल्हा, चूल आणि मूल दिसत नव्हता dhule मला जिल्हा. बचत गटाच्या साह्याने पाहून आली मी दिल्लीचा किल्ला. गेली मी पुढे या उमेदामुळे, सुधरले आता घरदार बचत गटामुळे. 5 दिवसाच्या प्रदर्शनीला जशी माहेरात मी आली. झाडून काढणं नाही, भांडे घासणं नाही, काय तोच खाणं नाही, तोच राहणं, म्हणजे किती आपल्या शासनानं आपल्या उमेदनं आपल्यासाठी काय केलं. 5 दिवसाच्या प्रदर्शनीला जशी माहेरात मी आली, 2 पैसे दिसले डोळ्यानी, मन हर्षून हर्षून गेली. गेली मी पुढे या शासनामुळे, सुधरले आता घरदार बचत गटामुळे. सचिवबाईला दिलं मान, मला प्रदर्शनीला हे जाण. सचिवबाईला दिलं मान, गाणं गाईलं हिवराळे बाईन. गेली मी पुढे या शासनामुळे, सुधरले आता घरदार बचत गटामुळे, बचत गटामुळे.
ह्या प्रास्ताविक करताना उमेद अभियान म्हणजे आपणा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्य ग्रामीण अभियान जीवनोन्नती अभियानाला dhule जिल्ह्यामध्ये इंटेन्सिव्ह पद्धतीने सन 2018 पासून सुरुवात झाली. या अगोदर, हे अभियान राबवण्या अगोदर आपण स्वर्ण जयंती ग्राम स्वराज रोजगार योजना म्हणून बचत गटांची चळवळ राबवत होतो आणि केंद्र आणि राज्य शासनाचं त्यांनी एकच स्वरूप, मिशन स्वरूप देण्यासाठी आणि एक ग्रामीण भागामध्ये गरजू वंचित कुटुंबांचा सहभाग वाढवून गरिबीचं कायमस्वरूपी उच्चाटन करण्यासाठी आणि प्रत्येक महिलेला सक्षम करण्यासाठी या अभियानाची सुरुवात झाली. आपल्या dhule जिल्ह्यामध्ये एकूण ताई 14,600 बचत गट आपण आजपर्यंत स्थापन केलेले आहेत. प्रत्येक बचत गटात किमान 10 महिला आहेत, म्हणजेच साधारणतः 1.5 लाख कुटुंबांशी निगडीत असणारी आपल्या dhule जिल्ह्यातली सर्वात मोठी चळवळ म्हणजे ही आपल्या महिला बचत गटांची चळवळ आहे. आणि याच्यामध्ये मी 1.5 लाखच म्हणलो, परंतु एकूण समाविष्ट कुटुंब 1,91,000 झालेले आहेत. आजपर्यंत आपण रिव्हॉल्विंग फंड जवळपास 10,573 बचत गटांना देऊ शकलेला आहे. म्हणजे साधारणतः आपण 80% बचत गटांना तो रिव्हॉल्विंग फंड वाटलेला आहे, ज्याची किंमत साधारणतः 16 कोटी रुपये होते. आपण ह्या सर्व बचत गटांना बँकांच्या कर्जाद्वारे आजपर्यंत 850 कोटी रुपये बचत गटांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास सहज शक्य झालेलं आपल्याला. या समूहांना आपण समुदाय गुंतवणूक निधी सुद्धा देत असतो. तो साधारणतः आपण 4393 समुदायांना तो निधी दिलेला आहे आणि त्या निधीची किंमत जवळपास 28.72 कोटी इतकी रुपये आहे. तर ही आकडेवारी मी न जाता एक लखपती दिदी म्हणून माननीय पंतप्रधान महोदयांचा एक अतिशय महत्त्वाकांक्षी असा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये माननीय पंतप्रधान महोदयांना आणि आपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना असं अपेक्षित आहे की आपल्या राज्यातील प्रत्येक महिला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. SNDT महिला विद्यापीठ mumbai संलग्नित वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित कला, वाणिज्य व BCA महिला महाविद्यालय देवपूर dhule येथे दिनांक 8 मार्च रोजी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ 2024-2025चं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळाच्या अध्यक्षा स्मिता अजुल अजमेरा होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण विभागाच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा क्षीरसागर उपस्थित होत्या. दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्मिता अजमेरा आणि प्राचार्य डॉक्टर दिलीप चौधरी यांनी उपस्थित विद्यार्थिनींना आपल्या भाषणातून मार्गदर्शन केलं. मान्यवरांच्या हस्ते वर्षभरात विविध स्पर्धा परीक्षा आणि इतर स्पर्धांसह शैक्षणिक गुणवत्ता प्राप्त विद्यार्थिनींना पारितोषिके देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर विनोद उपरवट, प्राध्यापक डॉक्टर RK Shinde, प्राध्यापक दिनेश खंडारे, प्राध्यापक डॉक्टर सरबजीत चीमा, प्राध्यापक अनिल माळी, प्राध्यापक डॉक्टर संजय पाटील, प्राध्यापक राजेंद्र ब्राह्मणे, प्राध्यापक महादेव जमदाडे, प्राध्यापक संदीप बाविस्कर, प्राध्यापक शफीक खान तसेच प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
राज्यस्तरामध्ये तिची निवड झाली. ज्या 5 विद्यार्थिनींची निवड झालेली होती पूर्ण राज्यामध्ये, त्याच्यातून माधवी गोडसे नावाची विद्यार्थिनी तिची पण निवड झाली. हा म्हणजे खऱ्या अर्थाने महाविद्यालयासाठी सुद्धा एक गौरवाचा क्षण आहे. नंबर 2, आमच्या NSSच्या कार्यक्रम अधिकारी अस्मिता इंगोणीकर मॅडम यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे यावर्षी. त्यांच्या माध्यमातून एक विद्यार्थिनी रेणुका वाले या विद्यार्थिनीला सुद्धा परेडसाठी दिल्लीला जाण्यासाठी संधी मिळाली होती, पण थोड्याशा मार्काने ती मागे पडली, जाऊ शकली नाही. परंतु विद्यापीठामध्ये आणि नांदेडला 2 ठिकाणी त्या प्रयत्नामध्ये ती थोड्या मार्काने फक्त मागे पडली, परंतु तरी सुद्धा जे काम झालेलं आहे यावर्षी महाविद्यालयाने ते अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि क्रीडा स्पर्धेत देखील आमच्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. राष्ट्रीय स्तरावर देखील त्यांनी गोल्ड मेडल, नंतर सिल्वर मेडल आणि ब्रॉन्झ मेडल त्यांनी मिळवलेले आहेत. जवळजवळ 200-250 पेक्षा जास्त बक्षिसं आमच्या या विद्यार्थिनींनी मिळवलेली आहेत. तर सगळ्या विद्यार्थिनींना या वार्षिक पारितोषिकच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.